बेकायदेशीर तलवारी विक्री करणारा इसम ताब्यात. एकूण दहा तलवारी व मोटरसायकल असा एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सो माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करून बेकायदेशीर शस्त्रे बाळगणे व विक्री करणाऱ्या इसमाची माहिती घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकामी आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व पोलीस अंमलदार यांना बेकायदेशीर शस्त्रे विक्री करण्याचा इसमाचा शोध घेऊन करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याकामी पथक स्थापन केले आहे. दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल एक हजार बत्तीस संतोष गळवे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम सांगली ते आष्टा जाणाऱ्या कृष्णा नदी जवळ रोडवर बेकायदेशीर तलवारी विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन वॉच केला असता एक इसम संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने व तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या.